नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण मस्त अशा पौष्टिक आणि झटपट बनणाऱ्या लाडूची रेसिपी बघतोय, ती म्हणजे गूळ शेंगदाण्याचा लाडू. अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी उत्तम पर्याय आहे हा. तर त्यासाठी मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत, जे हलके गुलाबी रंगाच्या सालीचे शेंगदाणे असतात ना, ते इथे घ्यायचे आहेत. लालसर रंगाच्या सालीचे शेंगदाणे अजिबात घ्यायचे नाहीत, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे अशा प्रकारचे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत. तर दोन कप भरून शेंगदाणे घेतलेत. मी लोखंडाच्या तव्यावरती भाजते, म्हणजे अगदी मस्त भाजले जातात. तवा एकदा गरम करून घेतला ना की गॅस बारीक करायचा आहे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी बारीक गॅसवरतीच हे शेंगदाणे भाजायचे आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत मस्त भाजले जातात. कारण हे लाडू आहेत ना, ते आपण काही एका दिवसात संपवत नाही, अगदी चांगले महिनाभर टिकले पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे अगदी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरती जर आपण भाजले ना तर ते कुरकुरीत होतात, नाही असं नाही, पण ते असे खूप दिवस टिकत नाहीत. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती आपल्याला सात ते आठ मिनटं परतत परतत असा रंग बदलपर्यंत याला पर असं भाजून घ्यायचं आहे. हलकं तेल सुटतं आणि थोडे थोडे शेंगदाणे असे असे चीर पडायला लागतात, त्याची कुठली कुठली सालं निघायला लागतात, म्हणजे समजून जायचं की शेंगदाणे अगदी परफेक्ट भाजले गेलेत. आता मी यांना एका सुपामध्ये काढलंय, छान पसरवून ठेवलंय जेणेकरून ते मस्त गार होतील. गार झाल्यानंतर आपल्याला यांना असं सोलून बघायचंय. बघू शकता सहज साल निघतंय, म्हणजे आपले शेंगदाणे अगदी परफेक्ट भाजले गेलेत. ह्या पूर्ण रेसिपीमध्ये शेंगदाणे परफेक्ट भाजणं हाच मेन रोल आहे, त्यामुळे ते अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आता मी इथे गूळ आहे तो किसून घेते. गूळ घेताना सुद्धा असा चिकट घ्यायचा, असा फळफळीत गूळ असतो ना तो घ्यायचा नाही. म्हणजे ओळखायचं झालं तर मी तुम्हाला दाखवते, किसलेल्या गुळाचा असा गोळा करून बघायचा. सहज गोळा झाला ना की आपला गूळ आहे तो परफेक्ट आहे असं समजायचं. अशा प्रकारचा गूळ पाहिजे, म्हणजे लाडू बांधायला सोपं होऊन जातं. आता आपण दोन कप शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी दीड कप मी ते गूळ घेतलाय, कारण गूळ आकारमानाने भरपूर भरला जातो, त्यामुळे अर्धा कप आहे तो मी कमी घेतलाय. आता आपल्याला इथे थोडेसे शेंगदाणे आहेत ते अडगत असे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठे बारीक कुठे मोठे, कारण आपण वेगळ्या पद्धतीने इथे लाडू बारीक करून घेतोय. बऱ्याचदा काय होतं, आपण आधी सगळ्या शेंगदाण्याचे लाडू करू, म्हणजे शेंगदाणे बारीक करून घेतो, मग गूळ त्याच्यामध्ये हाताने मिक्स करतो, पुन्हा ते मिक्सरमधून फिरवतो. हे सगळं करत बसण्यापेक्षा ही ट्रिक अगदी सोपी आहे. आधी असे जाड मोठे वाटून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी शेंगदाणे थोडे गूळ अशी लेअरिंग करायची. मी ते सालं न काढता शेंगदाणे घेतलेत, तुम्हाला हवं तर तुम्ही सालं काढून घेतलात तरी चालेल.
पण मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं लेअरिंग करत मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ भरून घ्यायचं आहे आणि पल्स मोडमध्ये आपल्याला दीड ते दोन मिनिट याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मस्त असं बारीक होईल. याने काय होतं, शेंगदाण्यालाही थोडं तेल सुटतं आणि गूळही आपण चिकट घेतल्यामुळे याचा मस्त गोळा व्हायला तयार होतो, म्हणजे तयार व्हायला मदत होते आणि लाडू पटकन वळले जातात. आणि अगदी पीठ खाल्ल्यासारखं वाटू नये म्हणून आपण सुरुवातीला जे असे अडगत वाटून घेतलेले शेंगदाणे होते ना ते मदत करतात. अशा प्रकारे आपल्याला सगळे शेंगदाणे आणि गूळ आहेत ते वाटून घ्यायचे. दोन बॅचमध्ये मस्त वाटले गेले होते. ही ट्रिक आहे ती नक्की ट्राय करून बघा, बराच वेळ आपला वाचतो, म्हणजे परत परत आपल्याला मिक्सरचं काम करावं लागत नाही, अगदी एकाच वेळामध्ये आपलं सगळं काम होतं. दोन बॅचमध्ये मी यांना छान असं बारीक करून घेतलं होतं, बघू शकता मस्त बारीक होतं. आता जे आपण आधी अडगत वाटून घेतलेले शेंगदाणे होते आणि ही जी बारीक पावडर करून घेतली याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकदम पिटूळ खाल्ल्यासारखंही वाटत नाही, मध्ये मध्ये शेंगदाणे लागतात आणि चवीलाही खूप छान लागतं. याला अगदी एकजीव हाताने मिक्स करून घेतलं ना की मग याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत, अगदी सहज वळले जातात. तुम्ही बघू शकता मुठीमध्ये दाबल्यानंतर लगेच त्याचा गोळा होतो. दोन हाताच्या साहाय्याने आपल्याला याला घट्टसर वळायचं आहे, हातामध्ये छान घोळवायचं आहे, म्हणजे दिसताना लाडू मस्त एकसारखा गोलाकार दिसतो. आणि तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही याला वळू शकता, म्हणजे लहान मोठ्या आकारात. मी ते मीडियम आकारात वळले होते आणि एकोणीस लाडू बनवून तयार झाले होते दोन कपाच्या मिश्रणामध्ये. आणि हे लाडू आहेत ते फ्रीजच्या बाहेर महिनाभर सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही यांना बनवून महिनाभर अगदी ठेवू शकता. आणि छोट्या मोठ्या भुकेसाठी, तसेच जर आपण गडबडीत बाहेर जातोय, प्रॉपर नाश्ता करायचा वेळ नसेल ना, तेव्हा जरी हा लाडू खाल्ला तर पोट अगदी भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे नक्की हे लाडू खा म्हणजे करा आणि खावा, खूप पौष्टिक आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. एक लाडू आहे तो मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे आतमधून तो कसा तयार झालाय हे तुम्हाला समजेल. आणि तुम्ही बघू शकता जे आपण मोठ्या मोठ्या आकारामध्ये सुरुवातीला शेंगदाणे वाटून घेतले होते ना, ते असे लाडवाच्या मधी मधी येतात, चवीला खरंच खूप छान लागतात दाताखाली आल्यानंतर. आणि आतमधून तुम्ही बघू शकता अगदी मस्त रवाळ हा लाडू बनवून तयार होतो. नक्की हा लाडू बनवा, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडली रेसिपी तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.